नमस्कार, मी प्रणाली विजय शिंदे, इयत्ता पाचवीमध्ये शिकते. आज मी आपल्या तिरंग्याला वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झाली. ब्रिटिशांनी आपल्या देशावर 150 वर्ष राज्य केले. आपल्या देशात व्यापाराच्या निमित्ताने येऊन त्यांनी इथेच ठिय्या मांडला आणि सगळ्या भारतीयांना गुलामांसारखी वागणूक दिली. पण या सगळ्या अत्याचारांना मोडून काढण्यासाठी काही देशभक्त पुढे आले, जसे की लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांच्यासारख्या माणसांनी पुढाकार घेतला आणि पण त्यांचे प्राण, सॉरी, पण त्यांना त्यांच्या प्राणांची आहुती द्यावी लागली. मला अभिमान वाटतो की मी या देशाची नागरिक आहे. एवढंच बोलून मी माझे भाषण ते संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.